नमस्कार, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागल्या. या निवडणुकीच्या माध्यमातून सर्व जनतेला माझी विनंती आहे की शेती वाचली पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे आणि गावचा शहराचा विकाससुद्धा झाला पाहिजे. या संदर्भात जनतेने व उभे राहणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काम हाती घ्यायचे आहे. आज शेतकरी दयनीय अवस्थेत जीवन जगत आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी होणे ही सुद्धा काळाची गरज आहे, परंतु कर्जमाफी करून शेतकऱ्यांची समस्या सुटणार नाही, तर शेतकऱ्याला आधारभूत किमतीनुसार मालाला भाव मिळणं तेव्हा शेतकऱ्याची उन्नती होईल. आणि शासन मालाला भाव देत नाही, म्हणून नगरपालिका, ग्रामपंचायत यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या नगरपालिकेच्या किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी त्याला डिझेलवर शेती मशागत अवज अवजारे उपलब्ध करून द्यावी, की जेणेकरून त्याचा वार्षिक उत्पादन खर्च हा खूप कमी होऊ शकतो. आणि लोकशाही वाचवण्यासाठी सर्व मतदार बंधूंना माझी विनंती आहे की कोणी पैसा दिले म्हणून मतदान करू नये, नाता आहे म्हणून मतदान करू नये, जातीवर मतदान करू नये. मतदान विकणे म्हणजे आपला मुलाबाळांचे भविष्य गहाण ठेवणे आणि त्या उमेदवाराला पाच वर्षाच्या लूटमारीसाठी सत्तेचे कुराण मोकळे करून देणे. निवडणूक कोणतीही असो, ती नैतिकतेच्या आणि विकासाच्या बळावर व्हायला पाहिजे, परंतु तसे न होता आपल्याला मतदान किती लागेल, त्यासाठी खर्च किती येईल या गोळाबेरजेवर होते. हे सुद्धा मतदारांनी जाणून घेऊन आपले लोकप्रतिनिधी निवडायचे आहे. आणि लोकप्रतिनिधींना सुद्धा माझी विनंती आहे की आपण लढत असलेल्या, उदाहरणार्थ ग्रामपंचायत असो, नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, आपण लढत असलेल्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला ज्ञान असेल तरच निवडणुकीला उभे राहावे, अन्यथा निवडणुकीला उभे सुद्धा राहू नये. कारण निवडणूक ही दोन दिवसाची असते, परंतु याचा पश्चाताप जनतेला पाच वर्ष सहन करावा लागतो. पैसा कमवणे हा उद्देश समोर ठेवून आपण निवडणूक लढत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे, वाईट आहे. आपल्याजवळ वेळ आहे, ज्ञान आहे, शिक्षण आहे, काम करण्याची कुवत आहे, अशांनीच निवडणुकाला उभे राहावे. उगाच हौशा गौशांनी निवडणुकीला उभं राहून गावचा नाश करू नये. कारण निवडणुकीचा अर्थ खूप व्यापक आहे, हेतूसुद्धा खूप मोठा आहे, परंतु त्या दृष्टिकोनातून आपण त्याकडे बघत नाही. हे सुद्धा मतदारांनी आणि जाणून घेणं खूप गरजेचं आहे. पैशाची वाटप करून पैशाच्या रणधुमाळीत निवडून आलेला उमेदवार हा खर्च झालेला पैसा वसूल करण्याच्या नादात गावच्या विकासाकडे दुर्लक्ष करतो, हे सुद्धा मतदारांनी विसरू नये. म्हणून सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की निवडणुकाच्या तारखा लागल्या आहे, जाहीर झाल्या आहे आणि सर्वांनी योग्य ते उमेदवाराला आपलं मत द्यावं. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.